शेतकरी बंधूंनो नमस्कार. खास कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे घेऊन आलेला आहे Onion grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर जे कांदा उत्पादक शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचा जो कांदा निवडण्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो खर्च एक ह्या मशीनच्या माध्यमातून आपण कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही मशीन आपण अशी बनवलेली आहे की ह्या मशीनद्वारे तुम्ही 20 ते 25 जे लेबर आहे त्या 20-25 लेबरचं काम फक्त 3 ते 4 लेबरद्वारे तुम्ही या मशीनचा उपयोग करून करू शकताय. तर ह्या मशीनचं कॅपॅसिटी आपण जर टेस्ट केली तर दिवसाला 200 ते 250 गोण्या तुम्ही ह्या मशीनच्या माध्यमातून तुम्ही निवड करू शकताय. तर ह्या मशीनचं फीचर बघायला झालं तर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही जे कांद्याची गोणी आहे त्या मशीनला डायरेक्ट तुम्ही अटॅच करून जो मशीनमधून जो सेपरेट झालेला कांदा आहे किंवा निवडलेला कांदा आहे तो डायरेक्ट तुमच्या गोणीमध्ये जात आहे. तर ही जे मशीन आहे हे मशीन आपण डायरेक्ट इंजिनवरती रन करतो. त्यामुळे काय होतं तुम्हाला म्हणजे माणसाला त्याला फिरवायची किंवा ढकलायची वगैरे गरज नाही. त्यामुळे ह्या मशीनची जी एफिशियन्सी आहे ती एफिशियन्सी इंजिनचा वापर केल्यामुळे वाढलेली आहे. दिवसभरात आपण 200 ते 250 गोण्या ह्या एका मशीनच्या माध्यमातून फक्त 3 ते 4 मजुरांच्या साहाय्याने आपण करू शकता. तर अजून याच्यामध्ये बघायचं झालं तर आपण इथून वरतून ह्या उपरमधून आपण म्हणजे जसे आपण सरसकट जर कांद्याची निवड घेतो पाटी ते आपण ह्या उपरमध्ये टाकतो सरसकट कांदे. तसं पहिल्या जो आपला ड्रम आहे ह्या ड्रम मधून आपला तुमचा 3 नंबरचा जो कांदा आहे म्हणजेच 30 ते 35 mm चा खालचा कांदा तो या पहिल्या ड्रम मधून सेपरेट होतो. जो 35 mm चा पुढचा कांदा आहे तो तुमचा ह्या होपर मधून ह्या दुसरा जो ड्रम आहे ह्या ड्रम मधून तुमचा 35 ते 55 mm ह्या कांदा ह्या दुसऱ्या ड्रम मधून तुमचा बाहेर येतो. ह्या ड्रमला आपण पूर्ण लेझर कटिंग वगैरे करून स्टँडर्ड साईजचे होल पाडलेले आहेत, त्यामुळे तुमचे मिसमॅच वगैरे
थोडं इंचात सांगा शेतकऱ्यांना, म्हणजे साईज काय आहे.
तर इंचात बघायचं झालं तर पहिल्या ड्रम मधून तुमचं 1.5 इंचाचा खालचे कांदे ते तुमचे सेपरेट होतात, म्हणजे तो आपण 3 नंबरचा कांदा म्हणतो त्याला. जो ते 1.5 इंचाच्या पुढचा आहे की आपण 2 इंच म्हणू किंवा 2.5 इंच आहे तो तुमचा पुढे पुढे येत आहे. आणि जो 2 इंचाचा कांदा आहे तो 2 इंचाचा कांदा ह्या दुसऱ्या ड्रम मधून आतमध्ये पडून बाहेर येतोय. आणि जो 2 इंचापेक्षा जो पुढचा कांदा आहे जो 2.5 इंच किंवा 3 इंच असेल तो 1 नंबर म्हणतो आपण, सगळ्यात मोठा कांदा, तो डायरेक्ट पुढे येऊन तुमचा बाहेर येतोय. जर तुम्ही बघितलं असेल ह्या मशीनला तुम्हाला प्रत्येक ड्रमला आपण सेपरेट सेपरेट तुम्हाला गोणी अटॅच करण्यासाठी सिस्टीम दिलेली आहे. तुम्ही ह्या हुकाच्या साहाय्याने तुम्ही डायरेक्ट तुम्ही मशीनला गोणी अटॅच करू शकताय. या इथे या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी हुक दिलेले आहेत. तर आपण पलीकडे इंजिनचा वापर केलेला आहे. ह्या इंजिनच्या माध्यमातून हे पूर्ण आपलं जे मशीन आहे Onion grading Machine हे तुमची रन होते.
तर एकंदरीत बघायचं झालं तर तुमचं तासाच्या हिशोबाने जर ह्याची कॅपॅसिटी बघितली तर तासाला 20 ते 25 गोण्या तुम्ही 3 ते 4 मजुराच्या सहाय्याने ह्या मशीनच्या माध्यमातून तुम्ही निवड करू शकताय. तर ह्या मशीन बद्दल अधिक माहितीसाठी किंवा डेमो व्हिडिओ बघण्यासाठी किंवा तुम्हाला स्वतः डेमो वगैरे बघायचा असेल तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेला चाकण पासून 5 किलोमीटर अंतरावर राजगुरुनगर रोडवर आपला ऍड्रेस आहे. इथे येऊन तुम्ही प्रत्यक्ष डेमो पाहू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मिळेल. धन्यवाद. आपला नंबर आहे 8459204892. तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्या घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर मिळून जाईल. धन्यवाद. जय जवान जय किसान. नमस्कार.